हॅलो, नमस्कार. यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते मी. तर माझा बराच वेळ झाला होता कामांसाठी आणि कामाला पण खूपच वेळ झाला होता. तर काम पण बाकी होते माझे भरपूर. तर म्हटलं भांडी पण पडलेली होती माझी. मग पटकन मी नळाला पाणी आलं होतं आणि पटकन मी भांडी धुवायला घेतली होती. कपडे पण माझे बाकी होते अजून. मग भांडे वगैरे माझे धुवून झाले आणि मग मी कपड्याला लागली होती लगेच. म्हटलं कपडे वगैरे धुवून झाल्यानंतर मग स्वयंपाक पण करायचा होता बाकी अजून. मग स्वयंपाक पण बाकी होता अजून करायचा. मग कपडे वगैरे धुवून झाले होते आणि लागली होती चपात्या करायला. ते स्वयंपाक माझा बाकी होता. लेकरांना लागली होती भूक, त्याच्यामुळे मग चपाती पण मी करून वगैरे घेतली ना, असं तव्यावर टाकली होती चपातीला आणि तेल वगैरे टाकलं चपातीला की छान नरम होते चपाती. मग त्याच्यामुळे मी असं इकून तिकून शेकून घेतलं. त्याच्यामुळे मग अजून मग इकडं भाजी बाकी होती माझी. चपाती तिकडं करून घेतल्या पटकन आणि इकडे बटाटे कापायला बसलेली होती. बटाट्याची भाजी करायची होती मला. तर मग मी बटाटे वगैरे कापून घेतले होते आणि बटाट्याची मला तिकडं भाजी लावायची होती आणि इकडे चपात्या करायच्या होत्या. आणि मग मला भाजी पण करायची होती अजून. मग भाजीला लगेच मग मी इकडे फोडणी द्यायला सुरुवात केली भाजीला. बटाट्याची भाजी करायची होती तर मग इकडं मी तेल वगैरे टाकलं आणि हे जिरं टाकलं होतं, लसूण वगैरे तेलामध्ये पलथू दिलं आणि मसाले वगैरे घातले त्याच्यात, कांदा ते सर्व साहित्य मी टाकून घेतले त्याच्यामध्ये. आणि राहिलं होतं माझे कोथिंबीरने बटाटे टाकायचे. मसाले ते मी टाकलेले होते अगोदरच. मग कोथिंबीर वगैरे मी टाकून घेतली आणि बटाटे वगैरे सर्व टाकून घेतलं आणि त्याला पलतवलं. मग असं छान पलतवलं की मग छान होते भाजी. पलतवलं, मग परत पाणी वगैरे घातलं थोडंसं त्याच्यामध्ये, म्हणजे बटाटे शिजण्यासाठी ना. त्याच्यावरती मी झाकण ठेवून घेतलं होतं. आणि इकडे मी भात लावलेला होता आणि भात पण मस्त छान असं पातेल्यातच लावला होता, थोडाच करायचा होता म्हणून. मग भात पण इकडे झाला होता. आणि इकडे हे सायकल त्यांचं चाललं होतं, चैन तुटलेली होती ना, चैन बसाडायचं होतं. लगेच माझा तिकडे स्वयंपाक वगैरे मी करून घेतला आणि दीदीने चैन बसडून घेतली आणि लगेच दीदीला मी जेवायला दिलं, दीदीला आणि दादूला. त्यांनी जेवण वगैरे घेतलं आणि मग गेले होते ते खेळण्यासाठी. जेवण वगैरे झालं होतं त्यांचे, मग लागले खेळायला ना. बापरे, खेळायचं म्हटलं तर इतकं पसारा करून ठेवला होता त्यांनी. खेळणे तर भरपूरच काढले होते.